Hello guys, welcome back to Ekansh films.
आज गुढीपाडव्यानिमित्त, गुढीपाडवा म्हणजे मराठी संस्कृतीचा नवीन वर्ष, त्यानिमित्तानं आज एकांशसाठी तबला मागवला आहे. आपण बघू शकता हा तबला आहे. एकांश आता त्याचं अनबॉक्सिंग करणार आहे. चल एकांश, अनबॉक्सिंग करा. वाव, एक नंबर तबला, मस्त सुंदर असा तबला मागवण्यात आलेला आहे.
आता तबल्याचा अनबॉक्सिंग आहे.
आपण बघू शकता एकदम छान. पुणे पुण्याहून मागवला आहे, आळंदी, देवाची आळंदी तिथून मागवलेला आहे हा तबला. आपण बघू शकता. आता त्याचं पूजा करण्यात येईल. तबला आणि मी घेतलेली गिटार, तिचं आज नवीन वर्षानिमित्त आज पूजन करण्यात येईल. आता तबल्याची पूजा करण्यात येत आहे. आता एकांशी मम्मी तबल्याची पूजा करणार आहे. आता एकांशलाही एकांशी पूजा करण्यात येते. आणखी माझी गिटारची पूजा करण्यात येत आहे. मस्त की अशी सुंदर पूजा करण्यात आलेली आहे. आता एकांश आपल्याला तबला क तबल्याला काय, तबल्याचे कुठले कुठले प्रकार आहेत, तबल्याचे ते काय असतात, कशाला काय म्हणतात, हे एकांश आपल्याला समजून सांगणार आहे. थोड्याच वेळात आपल्या नेक्स्ट रीलमध्ये आपण बघू शकतात की तबला, ते तबल्यामध्ये प्रकार कुठले काय, अशी सुंदर प्ररित्या पूजा करण्यात आलेली आहे. बघू शकता आपण.
आता नेक्स्ट पार्टमध्ये आपण तबल्याचे बॉडी पार्ट शिकूया.
आज के लिए धन्यवाद, इतना ही काफी.
इतना. गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जय श्रीराम.
एकांश Ekansh films. जय श्रीराम. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपणा सुखाचे समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.